जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मागील भागात आपण बघितले होते की बुद्धाने त्या काळातील जे काही दार्शनिक होते त्यांचा जो उहापोह मागील एपिसोडमध्ये आपण केला होता. त्यापैकी कपिल जो होता, कपिलाच्या बाबतीत बुद्धाने काय काय स्वीकारलं आणि काय काय नाही स्वीकारलं याचा पण आपण उहापोह केला होता. तर त्यामध्ये कपिलाने जो ईश्वर नाकारलेला आहे ते बुद्धाने स्वीकारलेलं आहे. बुद्धाने जे दुसरी गोष्ट कपिलाची स्वीकारली होती की या जगात दुःख आहे, हे बुद्धाने स्वीकारलेलं होतं. आणि कोणत्याही गोष्टीसाठी काहीतरी आधार असावा, कारण असावं, काहीतरी तथ्य असावं तरच त्या गोष्टीवर विश्वास ठेवावा. ही जी तीन तत्वे आहेत ही तत्वे सिद्धार्थ गौतमाने स्वीकारलेली होती. जी काही अन्य त्याची तत्व होती या तत्वांना त्याने स्वीकारलेलं नव्हतं. त्यानंतर त्या काळात असलेले जे काही इतर वाङ्मय होतं त्यावर आपण प्रकाश टाकून आज त्याचा उहापोह करू. तर मी ते वाचायला सुरुवात करतो आणि आपण समजून घेऊ. वेदानंतर ज्या धर्मग्रंथांना मान्यता आहे ते धर्मग्रंथ म्हणजे ब्राह्मणे होत. वेद आणि ब्राह्मणे दोन्ही ग्रंथ पवित्र मानले जातात. वास्तवात ब्राह्मणे हे वेदाचेच अंग आहे. दोन्हीही परस्पर संबंधित आहेत. त्यांना संयुक्तपणे श्रुती म्हणून संबोधिले जाते. ब्राह्मण्य दर्शनाचे चार सिद्धांत आहेत. या चार सिद्धांतावरच हे दर्शन आधारित आहे. प्रथम सिद्धांत असा आहे की वेद केवळ पवित्रच नाहीत तर ते पूर्णपणे निर्दोष आहेत. त्यांच्या बाबतीत कोणतीही शंका घेतली जाऊ शकत नाही. ब्राह्मण्य दर्शनाचा दुसरा सिद्धांत आत्म्याच्या मोक्षप्राप्तीचा आहे. जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती ही मुक्ती वैदिक यज्ञयाग करून, धर्मविधी करून आणि ब्राह्मणांना दान देऊनच होऊ शकते. ब्राह्मणाने वेदानुसार आदर्श धर्माचा सिद्धांत प्रतिपादिला नाही तर त्यांनी एका आदर्श समाजव्यवस्थेचा सिद्धांतही प्रतिपादिला. त्यांच्या आदर्श समाजाची संरचना चातुर्वर्ण्यावर आधारित होती. ही समाजरचना वेदातच सांगितलेली आहे आणि वेद निर्दोष आहेत. त्यांचा अधिकार आव्हानापलीकडे आहे. म्हणूनच चातुर्वर्ण्यात वर आधारित समाजरचना सर्वांना बंधनकारक असून तिच्याविषयी कोणालाही कोणतीही शंका घेता येणार नाही. ही समाजरचना काही नियमांवर आधारित आहे. प्रथम नियम हा होता की समाजाची चार वर्णात विभागणी केली जाते. एक ब्राह्मण, दोन क्षत्रिय, तीन वैश्य आणि चार शूद्र. दुसरा नियम असा होता की या चार वर्णात सामाजिक समानता असूच शकत नाही. स्तरीकृत असमानतेच्या तत्वानुसारच ते परस्परांशी निगडीत राहतील. ब्राह्मण सर्वश्रेष्ठ, क्षत्रिय ब्राह्मणांपेक्षा कनिष्ठ पण वैश्यांपेक्षा श्रेष्ठ, वैश्य क्षत्रियांपेक्षा कनिष्ठ पण शूद्रापेक्षा श्रेष्ठ आणि शूद्र सर्वात कनिष्ठ. अधिकार आणि सवलती या संबंधातही हे चारही वर्ण समान असणार नाहीत. स्तरीकृत असमानतेच्या नियमानुसार अधिकार आणि सवलतींचे नियमन होईल. ब्राह्मणांना त्यांना हवे असलेले अधिकार व सवलती प्राप्त होत्या. क्षत्रियाला मात्र ब्राह्मणांचे अधिकार व सवलती उपलब्ध नव्हत्या. क्षत्रियांना वैश्यांच्या तुलनेत अधिक अधिकार आणि सवलती उपलब्ध होत्या. वैश्यांना शूद्रांच्या तुलनेत अधिक अधिकार व सवलती उपलब्ध होत्या, परंतु त्यांना ब्राह्मण आणि क्षत्रियांना उपलब्ध अधिकार व सवलती प्राप्त होऊ शकत नव्हत्या. शूद्रांना कोणताही अधिकार नव्हता. सवलतींचा तर प्रश्नच नाही. त्यांना एकच सवलत होती, वरच्या तिन्ही वर्गांना न दुखविता त्यांची मर्जी संपादन करून जिवंत राहणे. चातुर्वर्ण्याचा तिसरा नियम व्यवसाय विभाजनाचा होता. ब्राह्मणांचा व्यवसाय पठन पाठन आणि धर्मकार्य करणे हा होता. क्षत्रियांचा व्यवसाय युद्ध करणे हा होता. व्यापार उदीम हा वैश्यांचा व्यवसाय होता. तर शूद्रांच्या वाटेला या तीन वर्णांची सेवा करणे एवढेच आले होते. चातुर्वर्ण्याच्या नियमानुसार एक वर्ण दुसऱ्या वर्णाचा व्यवसाय करू शकत नव्हता. प्रत्येक वर्ण आपल्या वर्णाच्या व्यवसायापुरताच सीमित होता.
चातुर्वर्ण्याचा चौथा नियम शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित होता. चातुर्वर्ण्य प्रणित समाज संरचनेत ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांनाच शिक्षणाचा अधिकार होता. शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारण्यात आला होता. चातुर्वर्ण्य प्रणाली प्रमाणे फक्त शूद्रांनाच शिक्षणाचा अधिकार नाकारला नव्हता, तर या प्रणालीने स्त्रियांनाही, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य वर्णातील स्त्रियांनाही शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा पाचवाही नियम होता. या नियमानुसार मनुष्य जीवन या चार आश्रमात विभागले होते. प्रथम आश्रम ब्रह्मचर्य, द्वितीय आश्रम गृहस्थाश्रम, तृतीय आश्रम वानप्रस्थाश्रम आणि चतुर्थ आश्रम संन्यास या नावाने संबोधिले जात होते. दुसऱ्या आश्रमाचा हेतू वैवाहिक जीवन जगणे हा होता. तिसऱ्या आश्रमाचा हेतू गृहस्थाचा तपस्व्याच्या जीवनाशी परिचय हा होता. चौथ्या आश्रमाचा हेतू मनुष्याला ईश्वराचा शोध घेऊन त्याच्याशी एकरूप होण्यासाठी समर्थ बनविणे हा होता. या चारही आश्रमाचे लाभ फक्त श्रेष्ठ त्रैवर्णिक पुरुषांनाच प्राप्त होते. पुरुष फक्त या चारही आश्रमाचा उपभोग घेऊ शकत होते. प्रथम आश्रम स्त्री शूद्रांना प्रतिबंधित होता, म्हणजे त्यांना शिक्षण घेण्याचा कोणताही अधिकार नव्हता. तसेच चौथा आश्रमही या स्त्री शूद्रांना प्रतिबंधित होता, म्हणजे संन्यास घेण्याचा आणि ईश्वराचा शोध घेऊन एकरूप होण्यासाठी समर्थ असण्याचा, समर्थ बनविण्याचा जो आश्रम होता तो चौथा होता. तो आश्रमही शूद्र आणि स्त्रियांना प्रतिबंधित होता. म्हणजे त्यांना फक्त केवळ आणि केवळ दोनच आश्रमाचा भाग होता येऊ शकत होते. ते म्हणजे द्वितीय आश्रम म्हणजे गृहस्थाश्रम आणि तृतीय आश्रम म्हणजे वानप्रस्थाश्रम. या चारही आश्रमाचे लाभ केवळ त्रैवर्णिक पुरुषांनाच होता, स्त्रियांना, शूद्राती शूद्रांना नव्हता. तसेच चौथा आश्रमही त्यांना प्रतिबंधित होता. असे होते चातुर्वर्ण्य प्रणित समाज रचनेचे दिव्य स्वरूप. ब्राह्मणांनी या नियमांना आदर्शवादात परिणत केले. त्यांनी या व्यवस्थेत कोठेही छिद्र राहणार नाही, या व्यवस्थेला कोठूनही तडा जाणार नाही याचा कडेकोट बंदोबस्त केला होता. ब्राह्मण दर्शनाचा चौथा सिद्धांत म्हणजे कर्मवादाचा सिद्धांत. हा सिद्धांत आत्म्याच्या संसरणाच्या सिद्धांताचाच एक भाग होता. नवीन जन्मात नवीन शरीरात आत्म्याचे संसरण कसे होते या प्रश्नाचे उत्तर या कर्मवादाच्या सिद्धांतात आहे. ब्राह्मण दर्शन या प्रश्नाचे उत्तर असे देते की हे माणसाच्या पूर्वजन्मीच्या कर्मावर अवलंबून आहे. दुसऱ्या शब्दात हा त्याच्या गतजन्मीच्या कर्माचा परिणाम होय. म्हणजे याचा अर्थ मागील जगात तुम्ही काय होते, मागील जन्मात तुम्ही काय होते त्यावर तुमचा पुढील जन्म आधारित होता. म्हणजे या जन्मात तुम्ही केलेल्या कर्माचा पुढच्या जन्मी परिणाम होईल, या जन्मी होणार नाही. त्यामुळे ब्राह्मणवादाच्या पहिल्या सिद्धांतास बुद्धाचा तीव्र विरोध होता. म्हणजे हा जो कर्मवाद सिद्धांत मांडलेला आहे याला बुद्धाचा पूर्णपणे विरोध होता आणि त्यासोबतच बुद्धाने या कर्मवादाचा तीव्र निषेध सुद्धा केलेला आहे. जो ब्राह्मणवादाचा पहिला सिद्धांत होता त्याला बुद्धाचा तीव्र विरोध होता. त्याने वेद निर्दोष आहेत, या वेदांच्या अधिकाराला कोणता कोणालाही आव्हान देता येणार नाही याला नकार दिला. म्हणजे त्याच्या मते निर्दोष असे काहीही असत नाही. सिद्धार्थ गौतमाच्या मते निर्दोष असे काहीही असू शकत नाही. प्रत्येक बाब ही पुनर्विचारासाठी आणि पुनर्परीक्षणासाठी खुली असली पाहिजे. जेव्हा जेव्हा पुनर्विचाराची आणि पुनर्परीक्षणाची गरज भासेल तेव्हा तेव्हा ते झालेच पाहिजे. यावरून आपल्या लक्षात येते की बुद्धाने या चातुर्वर्ण्याच्या व्यवस्थेला विरोध केला, बुद्धाने वेदाला विरोध केला, बुद्धाने कर्मवादाला विरोध केला. पुढे काय आहे हे आपण बघू.
मनुष्य मात्राला सत्य आणि यथार्थ सत्याचे ज्ञान झालेच पाहिजे. मनुष्याकरिता विचार स्वातंत्र्य प्रथम आणि अत्यंत महत्वाचे आहे. आणि बुद्धाला विश्वास होता विचार स्वातंत्र्य हेच सत्याचा शोध घेण्याचा एकमेव मार्ग आहे. म्हणजे मन आणि मस्तिष्क ज्यातून आपण विचार करतो हे जर स्वतंत्र असेल तरच सत्याचा शोध घेणे शक्य आहे आणि तोच केवळ एकमेव मार्ग आहे असे बुद्धाला वाटते, असा बुद्धाचा विश्वास होता. वेद निर्दोष आहेत असे मानणे म्हणजे विचार स्वातंत्र्याला पूर्णपणे नाकारणे होय. याच कारणास्तव त्यांना ब्राह्मणी दर्शनाचा सिद्धांत अतिशय अप्रिय होता. त्यांचा ब्राह्मणी दर्शनाच्या दुसऱ्या सिद्धांतालाही तेवढाच घोर विरोध होता. यज्ञाचे काही औचित्य आहे हे बुद्धाला मान्य नव्हते, पण त्याने खरा यज्ञ आणि खोटा यज्ञ या भेद केला आहे. दुसऱ्याच्या कल्याणासाठी केलेला आत्मत्याग म्हणजेच यज्ञ. बुद्धाच्या मते आत्मकल्याणासाठी प्राण्यांचा बळी देऊन त्यांची यज्ञात आहुती देऊन ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी केलेला यज्ञ हा खोटा आहे. ब्राह्मणांचे यज्ञ हे पशूंचे बळी देऊन ईश्वराला प्रसन्न करणारे यज्ञ होते. अशा यज्ञांचा बुद्धाने खोटे यज्ञ म्हणून धिक्कार केला. आत्म्याच्या मुक्तीसाठी जरी असे यज्ञ होत असतील तरीही बुद्धाने त्याचा धिक्कारच केला. अशा यज्ञांचा विरोध करणारे आणि ब्राह्मणांचा धिक्कार करणारे असे म्हणत की पशूंचा बळी देऊन जर स्वर्गात जाता येते तर पित्याचा बळी का दिला जाऊ नये, पित्याचा बळी देऊन त्वरित स्वर्ग प्राप्त होऊ शकेल. बुद्धाने या दृष्टिकोनाचं मनपूर्वक स्वागत केलेलं आहे. म्हणजे पित्याचा बळी देऊन तुम्हाला स्वर्ग प्राप्त होऊ शकेल. जर तुम्हाला पशूंचा बळी द्यायचा असेल तर पशूंचा बळी देऊ नका, त्याऐवजी तुमच्या पित्याचा बळी द्यावा जर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती करायची असेल तर. चातुर्वर्ण्याचा सिद्धांत बुद्धाला जेवढा तिरस्करणीय वाटत होता तेवढाच यज्ञाचा सिद्धांत त्याला त्याज्य वाटत होता. ब्राह्मणवाद प्रणित चातुर्वर्ण्याधिष्ठित समाजरचना बुद्धाला स्वाभाविक वाटत नव्हती. त्याला या वर्णाश्रित व्यवस्थेचे स्वरूप सक्तीचे आणि नियमबाह्य असे वाटत होते. त्याला ही समाज व्यवस्था एखाद्या आदेशानुसार प्रस्थापित वाटत होती. तो एका मुक्त समाज व्यवस्थेचा, स्वतंत्र समाज व्यवस्थेचा पक्षधर होता.
ब्राह्मणांची चातुर्वर्ण्य व्यवस्था ही जड, अपरिवर्तनीय अशा समाजव्यवस्थेचा भाग होती. ब्राह्मणाघरी जन्मला म्हणून तो कायमचा ब्राह्मण, क्षत्रिया घरी जन्मला म्हणून तो कायमचा क्षत्रिय, वैश्या घरी जन्मला म्हणून तो कायमचा वैश्य आणि शूद्रा घरी जन्मला म्हणून तो कायमचा शूद्र ही व्यवस्था होती. या समाजव्यवस्थेत व्यक्तीचे समाजात स्थान व दर्जा त्याचा जन्म ज्या वर्णात झाला त्यावरून ठरत असे. मोठ्यात मोठे पाप कर्म करूनही करणाऱ्याचा सामाजिक दर्जा हीन होत नसे. मोठ्यात मोठे पुण्यकर्म करूनही समाजाचा सामाजिक दर्जा उंचावत नसे. गुणांची पूजा आणि उन्नतीचे अवसर याचा या व्यवस्थेत संकोच करण्यात आला होता. असमानता प्रत्येक समाज व्यवस्थेत विद्यमान आहे, परंतु ब्राह्मणवाद प्रणित असमानता काही वेगळीच आहे. ब्राह्मणवाद प्रणित असमानता हा त्यांचा धर्मसंमत सिद्धांत आहे. ही व्यवस्था अप्राकृतिक आहे. या व्यवस्थेचा क्रमागत विकास झाला नव्हता. ब्राह्मणवादाचा समतेच्या तत्वावर विश्वासच नव्हता. वास्तव हे आहे की ब्राह्मणवादाने समतेच्या तत्वाचा विरोधच केला. ब्राह्मणवाद केवळ असमानतेने संतुष्ट नव्हता, तर ब्राह्मणवादात स्तरीकृत असमानतेचा पुरस्कार करण्यात आला होता. अशी स्तरीकृत असमानता बुद्धाच्या मते समाजात सामंजस्य प्रस्थापित करूच शकत नाही. पण अशा व्यवस्थेत आपल्यापेक्षा श्रेष्ठांप्रती द्वेष आणि कनिष्ठांप्रती घृणा या भावना मात्र सतत अस्तित्वात असतात आणि याच भावना निरंतर संघर्षाला कारण ठरतात. चारही वर्णांचे व्यवसाय निश्चित आणि पूर्वनिर्धारित होते. या व्यवस्थेत व्यवसाय स्वातंत्र्याला, व्यवसायाच्या निवडीला कोणताही वाव नव्हता. हे व्यवसाय व्यवसाय कौशल्याच्या आधारावर निर्धारित नव्हते, तर ते जन्मानुसार निर्धारित होते. चातुर्वर्ण्य व्यवस्थेचे काळजीपूर्वक परिशीलन केल्यानंतर बुद्ध या निर्णयाप्रत पोचले की ब्राह्मणवादी समाजव्यवस्थेचे दार्शनिक आधार कदाचित स्वार्थ प्रेरित नसतीलही, परंतु ते चुकीचे मात्र निश्चित आहेत.
बुद्धाला हे स्पष्टपणे जाणवले की ही व्यवस्था सर्वांच्या हिताची नाही. या व्यवस्थेत सर्वांचे हित होणे शक्य नाही. सर्वार्थाने ही व्यवस्था अशा प्रकारे संरचित केली आहे की बहुजनांनी काही मोजक्या लोकांच्या हितसिद्धीसाठी राबावे. या व्यवस्थेने बहुजनांना स्वघोषित श्रेष्ठ वर्णाच्या सेवेला बांधून टाकले. ही व्यवस्था दुर्बलांच्या शोषणासाठी, त्यांना दडपून टाकण्यासाठी आणि त्यांना कायमचे दास बनविण्यासाठी हेतुपूर्वक विकसित करण्यात आली होती. बुद्धाच्या मते ब्राह्मणांनी प्रतिपादिलेला कर्मसिद्धांत हा विद्रोहाच्या भावनेचा समूळ नाश करण्याच्या हेतूने रचलेला सिद्धांत होता. माणूस स्वतःच्या दुःखाकरिता स्वतःच जबाबदार आहे, अन्य कोणीही नाही. विद्रोहाने दुःखाच्या स्थितीत परिवर्तन होऊ शकत नाही, कारण या जन्मी त्याच्या वाटेला आलेले दुःख हे त्याच्या पूर्वजन्मीच्या कर्माचा परिपाक आहे, असा हा कर्मसिद्धांत होता. ब्राह्मणवादाने स्त्री आणि शूद्र या दोन वर्गातील मानवतेची भावनाच खच्ची केली. व्यवस्थेविरुद्ध विद्रोहाची त्यांची शक्तीच या व्यवस्थेने नष्ट केली. स्त्री शूद्रांना शिक्षणाचा, ज्ञानाचा अधिकार नाकारण्यात आला होता. त्यांच्यावर बळजबरीने लादलेल्या या अज्ञानाचा दुष्परिणाम असा होता की आपल्या दुरावस्थेला कोण जबाबदार आहे हे त्यांना कळतच नव्हते. ब्राह्मणवादाने त्यांचा जीवन रसच शोषून घेतला आहे याची त्यांना जाणच नव्हती. अज्ञानापोटी ब्राह्मणवाद्याच्या विरुद्ध विद्रोह करण्याऐवजी हे वर्ग ब्राह्मणवादाचे पाईक आणि पुरस्कर्ते झाले. शस्त्रधारणा हे मनुष्य मात्राला उपलब्ध असलेले स्वातंत्र्य प्राप्तीचे अंतिम साधन होय, पण शूद्रांना शस्त्रधारणेचा अधिकारही नाकारण्यात आला होता. ब्राह्मणवादाच्या जोखडाखाली बिचारे शूद्र हे स्वार्थी ब्राह्मण, शस्त्रसंपन्न क्रूर क्षत्रिय आणि धनधान्य संपन्न वैश्य यांच्या कटकारस्थानाचे बळी ठरले. या व्यवस्थेत सुधारणा शक्य होतील काय? बुद्धाला याची जाणीव होती की ही व्यवस्था ईश्वर प्रणीत व्यवस्था मानली जाते, त्यामुळे या व्यवस्थेत परिवर्तन शक्य नाही. ही व्यवस्था केवळ समाप्तच केली जाऊ शकते. ब्राह्मणवाद जीवनाच्या खऱ्या धर्माविरुद्ध आहे, म्हणून बुद्धाने ब्राह्मणवाद नाकारला. यावरून आपल्याला स्पष्टपणे लक्षात येते, ब्राह्मणांनी मांडलेला चातुर्वर्ण जो व्यवस्था होती याला नाकारलं, वेदाला नाकारलं, कर्मसिद्धांत नाकारला आणि यज्ञ याज्ञ हे सुद्धा बुद्धाने नाकारले. एकूणच ही धर्मव्यवस्था बुद्धाने नाकारली. बुद्ध काय म्हणतात की या व्यवस्थेमध्ये सुधारणा शक्य होतील काय?
तर त्यावर बुद्ध असं म्हणतात की ही चातुर्वर्ण व्यवस्था, ही व्यवस्था ही ईश्वर प्रणित आहे असे मानले जाते आणि त्यामुळे या व्यवस्थेत परिवर्तन शक्य नाही, हिला बदलणंच आवश्यक आहे, हिला समाप्तच केलं जाऊ शकते, हिला संपवलंच जाऊ शकते. आणि बुद्धाने अशा धर्माला नाकारले, अशा व्यवस्थेला नाकारले आणि म्हणून बुद्धाने ही व्यवस्था निर्माण करणारा ब्राह्मणवाद नाकारला. धन्यवाद. जय भीम, जय भारत.